तारीख तीन नोव्हेंबर दोन हजार वीस. त्या दिवशी फेसबुकवर एक पोस्ट पडली होती. त्याची कॅप्शन होती, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊजी. कॅप्शनसोबत एक फोटोही होता ज्यावर लिहिलं होतं, गणेश भाऊजी कोमकर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन्ही कोपऱ्यात दोन लोगो सुद्धा होते, ए कंपनी. कट टू आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीत पोलिसांच्या प्रचंड बंदोबस्तात ganesh komkar आला. त्याला नागपूर जेलमधून दोन दिवसांच्या पॅरोलवर सोडलं होतं. तो स्मशानभूमीत पोचला आणि धाय मोकलून रडायला लागला, कारण त्याच्या समोर होता त्याच्या अठरा एकोणीस वर्षांच्या मुलाचा आयुष कोमकरचा मृतदेह, ज्याच्या खून केल्याच्या आरोपात फरार होता bandu andekar, ए कंपनीचा म्होरक्या. तीच ए कंपनी जिनं गणेश कोमकरला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. तीच ए कंपनी ज्यांच्या पोरांनी आयुष कोमकरला संपवलं होतं फिल्डिंग लावून बारा राऊंड फायर करत त्याच्याच बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये. पण एकतीस ऑगस्टला पोलिसांनी आंदेकर टोळीचा एक प्लॅन उघडकीस आणला होता. तरीही पाच सप्टेंबरला खून कसा काय झाला, या सगळ्याचं प्लॅनिंग कसं झालं, Instagramचा वापर कसा झाला आणि मिसिंग लोकेशनचा आरोपींनी कसा फायदा उठवला, आयुष कोमकरच्या हत्येची इनसाइड स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पुण्यातले माजी नगरसेवक वनराज आंदेकरांच्या हत्येनंतर आंदेकर टोळी बदला घेणार अशा चर्चा जोरदारपणे होत होत्या. वनराज यांची एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला हत्या करण्यात आली होती. त्यानंतर बरोबर एका वर्षानं एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या हत्येचा बदला घेण्याचा प्लॅन होता. आंदेकर टोळीनं टार्गेट ठरवलं होतं सोमनाथ गायकवाडचा मुलगा सोमनाथ वनराज आंदेकर हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड. आता सोमनाथचा मुलगा अल्पवयीन, त्याचा गुन्हेगारी विश्वाशी काही संबंध नव्हता, तरीही तो टार्गेटवर आला, कारण आंदेकरांना बदला घ्यायचा होता. बंडू आंदेकरांनी पोराच्या बदल्यात पोराला संपवायचं ठरवल्याच्या चर्चा झाल्या. आता या चर्चा समोर कशा आल्या, तर भारतीय विद्यापीठ पोलिसांनी केलेल्या एका अटकेमुळे. सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी करण्याची जबाबदारी असणाऱ्या दत्ता काळेला पोलिसांनी उचललं आणि सोमनाथच्या फॅमिलीला टार्गेट करायचा आंदेकरांचा सगळा प्लॅन समोर आला. साहजिकच वनराज आंदेकरांच्या मृत्यूचा बदला घेणं मागे पडलं. पोलिसांना मोठं यश आलं, पण पाच सप्टेंबरच्या रात्री आयुष कोमकरचा खून झाला आणि हे यश अल्पायुषी ठरलं. आता पोलिसांनी ज्या दत्ता काळेला उचललं त्यांना आपण कुणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलं, आपल्याला मदत कुणी केली, पैसे कुणी पाठवले, आपल्याला बॅकअप कुणाचा होता याची सगळी माहिती पोलिसांना दिली, ज्यात आंदेकर कुटुंबातल्या पोरांचाही समावेश होता. थोडक्यात सगळा कट पोलिसांसमोर उलगडला होता. मग तरीही पाच तारखेचा गेम कशामुळे वाजला, तर त्याचं कारण होतं या कटातल्या आरोपींनी वापरलेली टेक्नॉलॉजी, कॉन्टॅक्ट आणि क्रूरता. पोलिसांनी दत्ता काळेला अटक केल्यावर त्यांना प्लॅनिंगमध्ये सहभागी असलेल्या पोरांची नावं फोडली, पण त्यांचं लोकेशन ट्रेस करणं पोलिसांना जमलं नाही, कारण हे आरोपी फोन वापरायचे पण मोबाईल नंबर नाही. एकमेकांशी कॉन्टॅक्ट करायला, एकमेकांना मेसेज द्यायला त्यांची सिस्टीम चालायची ती इंस्टाग्रामवरून. आपल्या आजूबाजूला कुठे ओपन वायफाय आहे याची रेकी त्या आधीच करून ठेवायचे. त्यानंतर त्या ओपन वायफायला कनेक्ट करून आपल्या फेक I डीवरून इंस्टाग्रामवर मेसेज पाठवले जायचे आणि काय घडलंय इथपासून काय करायचंय इथपर्यंतच्या गोष्टी ठरायच्या. साहजिकच त्यांचं बोलणं, त्यांचं प्लॅनिंग व्हायचं लोकेशनचा कोणताही मागमूस न देता. या टोळीनं पाच सप्टेंबरचा प्लॅन अंमलात आणताना आणखी दोन गोष्टींचा फायदा घेतला, पोलिसांवरचा ताण आणि धक्कातंत्र. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं एक सप्टेंबरचा प्लॅन उधळला होता. त्यानंतर दत्ता काळेनं ज्यांची नावं घेतली त्यांचा शोध सुद्धा सुरू होता. सोबतच सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबाला पोलिसांनी संरक्षण दिलं आणि थेट प्लॅन उघड झाल्यानं आंदेकर टोळी सुद्धा बॅकफुटवर गेली. पाच सप्टेंबरचा दिवस हा गणपती विसर्जनाचा आदला दिवस. पुणे पोलीस नियोजन आणि बंदोबस्तात बिझी होते. साहजिकच थोडीशी ढील मिळाली आणि प्लॅन बी ऍक्टिव्ह झाला. पण तो सक्सेस करण्यात महत्त्वाचं ठरलं धक्कातंत्र. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही माध्यमांशी बोलताना सांगितलं की आंदेकर टोळी आयुष कोमकरवर हल्ला करेल याचा आम्हाला अंदाज नव्हता. असं म्हणण्यामागचं कारण सिंपल होतं. आयुष हा बंडू आंदेकरांचा नातू, वनराज आंदेकरांचा भाचा, तेही सख्खा. त्यामुळं आपल्याच नातवाला कोण उडवेल या विचारात पोलीस होते आणि आंदेकर टोळीनं आयुषचं नातं लक्षात घेतलंच नाही. त्यांनी एकच गोष्ट लक्षात घेतली, मुलाच्या बदल्यात मुलगा. पोलिसांनी एकतीस ऑगस्टला दत्ता काळेला अटक केल्यानंतर टिपू पठाण टोळीमधल्या दोन सदस्यांना अटक केली होती. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा सुद्धा हस्तगत केला होता. पण इतर वेपन्स पोलिसांना सापडली नव्हती, कारण ती ऑलरेडी आंदेकर टोळीपर्यंत पोहोचली होती. टिपू पठाण टोळीच्या मेंबर्सनं वेगवेगळ्या ठिकाणी आंदेकर टोळीला वेपन्स दिली आणि प्लॅन बी ऍक्टिव्ह झाला. ही वेपन्स मिळण्यामागे मास्टरमाइंड होता कृष्णा आंदेकर, वनराज आंदेकरांचा भाऊ, बंडू आंदेकरांचा मुलगा. कृष्णा एका प्रकरणात जेलमध्ये असताना त्याची टिपू पठाण टोळीतल्या काही मेंबर्सची ओळख झाली. ही ओळख त्यानं जपली, वाढवली आणि गेम वाजवण्याच्या वेळी उपयोगात सुद्धा आणली. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार टिपू पठाण टोळीनं तीन वेपन्स दिली होती. यश पाटील आणि अमित पाटोळेकडे प्रत्येकी एक, तर कृष्णा आंदेकरकडे एक. वेपन्स मिळाल्यावर आणि दिवस ठरल्यावर हत्येचा प्लॅन ऍक्टिव्ह झाला. नानापेठेत विसर्जन मिरवणुकीआधीचं साऊंड टेस्टिंग सुरू होतं. बऱ्याच मंडळांच्या समोर साऊंड सिस्टीम वाजवत होत्या. त्याचवेळी ayush komkar आपला लहान भाऊ अर्णव कोमकरला घेऊन त्याच्या बिल्डिंगमध्ये पोचला. अर्णव पुण्याच्या कॅम्प भागात क्लासला जातो. क्लास सुटल्यावर त्याला आणायला आयुष जायचा. शुक्रवारी रात्री तेच घडलं. आयुष पार्किंगमध्ये आला, अर्णव गाडीवरून उतरला, आयुषनं गाडी लावली आणि दबा धरून बसलेले यश पाटील आणि अमन पठाण त्याच्या समोर आले. या दोघांनी पॅन्टच्या मागच्या बाजूला लावलेल्या बंदुका काढल्या. अमनने त्यात मॅगझिन भरलं आणि दोघांनी आयुषवर फायरिंग सुरू केली. पुढच्या सात मिनिटात या दोघांनी आयुषवर बारा राऊंड फायर केल्या. त्यातल्या नऊ राऊंड त्याच्या शरीरात घुसल्या. त्याच्या शरीराची, अंगावरच्या कपड्यांची अक्षरशः चाळण झाली. हे सगळं आयुषच्या लहान भावाच्या डोळ्यांदेखत घडलं. त्यानंतर सोसायटीतले रहिवासी आणि आयुषच्या आईने त्याला ससूनमध्ये नेलं, पण त्याआधीच त्याचा मृत्यू झाला होता. आयुषची हत्या करण्याची जबाबदारी यश पाटील, अमित पाटोळे, अमन पठाण आणि सुजल मेरगू या चौघांना देण्यात आली होती. यातल्या यश आणि अमननं थेट गोळ्या घातल्या, तर अमित आणि सुजल यांनी टेहळणी करण्याचं काम केलं. आयुषवर चार राऊंड फायर करणारा यश आणि टेहळणी करणारा अमित हे दोघं निखिल आखाडे हत्या प्रकरणात सुद्धा आरोपी आहेत. हे दोघं कृष्णा आंदेकरच्या जवळचे समजले जातात. तेव्हा अल्पवयीन असल्यानं या दोघांना अटक झाली नाही. ते बाल सुधारगृहात गेले आणि काहीच दिवसांनी बाहेर सुद्धा आले, पण त्यांचं लोकेशन ट्रेस झालं नाही आणि नाना पेठेत आयुष कोमकरची हत्या झाली. आता या सगळ्यात बंडू आंदेकरांनी आपल्या मुलाच्या खुनाचा बदला घेतल्याची चर्चा झाली, पण बदला घेण्याची जबाबदारी त्यांना आपल्या टोळीतल्या एकोणीस वीस वर्षांच्या पोरांना दिली. त्यांचा मुलगा कृष्णा आंदेकर प्लॅन करण्यात सहभागी होता, पण एक्झिक्युशन पासून लांब राहिला. आपल्या दुसऱ्या मुलीची मुलं तुषार आणि स्वराज वाडेकर या सगळ्यांना आंदेकरांनी थेट हल्ल्यापासून लांब ठेवलं, जेणेकरून पुढं मागं नावं फुटलीच तरी विषय गुन्ह्याचा कट रचणे यापुढं जाऊ नये. पण आयुषची हत्या केल्यानंतर यश आणि अमननं इथं फक्त बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकरच अशी घोषणा दिली. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झालाच, पण सोबतच आयुष कोमकरच्या भावानेही हा सगळा प्रकार पाहिला. आता तो बारा वर्षांचा मुलगा प्रत्यक्ष साक्षीदार म्हणून पुढे येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी बंडू आंदेकर त्याच्या नातवांसह अटकेत आहे, पण त्याचा मुलगा पुतण्या मात्र अजूनही फरार आहेत. इंस्टाग्राम, ओपन वायफाय आणि ज्याच्या हत्येचा सामान्य माणूस सोडा पोलीस सुद्धा विचार करू शकले नाहीत, त्या आपल्याच नातवाला संपवत बदल्याचा एक अध्याय आंदेकर टोळीनं संपवला. आता आंदेकर टोळीवर नेमकी काय कारवाई होणार आणि बदला घेताना पुढं मागं न बघता कुटुंबालाही न सोडण्याचा आंदेकर पॅटर्न आता तरी थांबणार का, यावर एक गोष्ट अवलंबून असेल, पुण्यातली शांतता.